सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 21 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रुद्र आता दामिनीला घेऊन घरी आला. रात्र खूप झाली होती. दामिनी झोपली होती असं त्याला वाटत होतं. तेव्हा तर दामिनीने नाटक केलं होतं झोपेचं, रुद्रपासून दूर जाऊ नये म्हणून. पण आता खरंच दामिनी त्याच्या पाठीवर डोकं ठेवून झोपण्याचं नाटक करता करता तिचा डोळा लागला होता. घराच्या बाहेर गाडी थांबवून रुद्र तिला म्हणाला, दामिनी जागी हो, घर आलं आपलं. आणि त्याच्याच शब्दाचं त्याला हसू आलं, कारण तो आपलं घर म्हणाला. तरीही दामिनी उठली नाही. तशीच त्याच्या पाठीवर डोकं ठेवून त्याला झोपली होती. तिची ती निरागस मिठी रुद्राला सुद्धा आवडत होती आणि त्यानं तिच्या पकडलेल्या हातावर त्याच्याही नकळत प्रेमाने हात फिरवला आणि मग काही वेळाने म्हणाला, दामिनी उठ. आणि त्यानं तिला हलवली, कारण ती उतरल्याशिवाय त्यालासुद्धा गाडीवरून उतरता येत नव्हतं. दामिनी तर चांगलीच झोपली होती. मग रुद्रनं तसंच गाडीवर बसूनच तिच्या मांडीला हात लावला आणि तिची मांडी थोडी दाबली. मग दामिनी उठली. आता तिला झोपेत काहीच कळत नव्हतं. जेवणही भरपूर झालं होतं, त्यामुळे रुद्रचा स्पर्श तिला जाणवतच नव्हता. रुद्रनं दरवाजा उघडला आणि ती तशीच पेंगुळलेल्या अवस्थेत येऊन खाली चटईवरच पडली आणि तसेच पाय पोटात घेऊन लहान बाळासारखी झोपली. रुद्रला तिचं जरा हसूच येत होतं. मग त्यानं तिला पुन्हा उचलली आणि कॉटवर झोपवली. तिची साडी व्यवस्थित केली, अंगाखाली आलेले तिचे केस व्यवस्थित केले आणि आता रुद्रची नजर तिच्या शांत चेहऱ्याकडे गेली. त्याला तिच्याकडे पाहून खूप काय काय वाटत होतं, खूप बोलावं वाटत होतं तिच्याशी, पण तो व्यक्त होत नव्हता आणि तो तिच्यापासून निघाला. तसा तिने झोपेतच त्याचा हात पकडला आणि म्हणाली, रुद्र I love you, मला सोडून नको जाऊ. आणि हे ऐकून रुद्र पुन्हा निराश झाला. आता इकडे विशालसुद्धा घरी आला. घरात आल्या आल्या त्यानं रागानेच त्याचं सगळं साहित्य फेकायला सुरुवात केली. बेल्ट काढला, फेकून दिला. शर्ट काढून फेकून दिला. शूज काढले, फेकून दिले. आई बाबा झोपले होते नेहमीप्रमाणे. तो त्याचं नाईट ड्युटीचं पेट्रोलिंगचं काम करून नेहमी उशिरा यायचा आणि तो बाथरूममध्ये गेला. थंड पाण्याचा शॉवर त्यानं डोक्यावर घेतला आणि तिथल्याच आरशात बघून डोळ्यात रक्त आणून तो बोलत होता, दामिनी त्या गुंडासोबत लग्न करणं कधीच शक्य नाही. मी जीव घेईन तिचा आणि त्याचाही, पण मी हे कधीच सहन करू शकत नाही की माझी बहीण त्याची बायको.
तो पुन्हा बाहेर आला. थंड पाण्याचा शॉवर डोक्यावर घेऊनही त्याचं डोकं शांत झालं नव्हतं. त्यानं टेबलवर ठेवलेल्या त्याच्या आणि दामिनीच्या फोटोकडे पाहिलं आणि खूप जास्त रागात तिच्याकडे बघून म्हणाला, दामिनी, तू असं कधीच नाही करू शकत. कोण कुठला तो, त्याचं खानदानसुद्धा माहीत नाही. जर तू हे केलंच तर मी हे विसरून जाईन की तू माझी लाडकी बहीण आहेस. आज फक्त आणि फक्त तुझ्यामुळे मी त्याला सोडून दिला. पण हे प्रकरण जर लग्नापर्यंत गेलं तर तुझी काही खैर नाही. आणि लवकरात लवकर मला केस कशी स्टँड होईल हे पाहावं लागेल आणि त्या नालायकाला शिक्षा होईल, मग सगळाच प्रश्न आपोआप सुटेल. पण विशालच्या हातात काहीच नव्हतं. हे सगळं कोर्टाच्या हातात होतं. पोलिसांचं काम फक्त गुन्हेगारांना पकडणं. विशाल म्हणाला, हरामखोर पुन्हा एकदा गुन्ह्यात सुद्धा सापडत नाही. म्हणजे त्याच्यावर जास्त गुन्हे दाखल झाले तर निदान कोर्टात त्याच्याविरोधात लवकरात लवकर ॲक्शन तरी घेता येईल. विशाल तर रुद्रवर झडप घालण्यासाठी दबा धरूनच बसला होता आणि त्यानं पुन्हा स्वतःला शांत ठेवण्यासाठी त्या मुलीचा फोटो कपाटातून काढला आणि पुन्हा तसाच बेडवर बसला, मागे टेकून, आणि तो फोटो छातीशी पकडला आणि म्हणाला, खरंच तू माझ्या आसपास आहेस का? कुठे असशील? फक्त एकदा क्लू दे, एक हिंट दे, मग जिथं असशील तिथून तुला शोधून काढेन. तुझा शांत निरागस चेहऱ्याकडे पाहिलं की का कुणास ठाऊक सगळा राग जादू झाल्यासारखा गायब होतो. I love you, मी तुझी वाट बघतोय, असं म्हणाला आणि तिथंच झोपला. आता इकडे रुद्रच्या गावी पद्मिनीसुद्धा उदास होऊन बसली होती व्हीलचेअरवर. आई आली आणि म्हणाली, पद्मिनी, झोप नाही येत का बाळा? चल तुला सोडू का तुझ्या रूममध्ये? आता गेल्याच वर्षी रुद्रनं गावाकडे निदान 4 खोल्यांचं घर बांधलं होतं. आईबाबांसाठी, ताईसाठी आणि त्याच्यासाठी सेपरेट रूम केल्या होत्या. एक हॉल, किचन. घर पत्र्याचंच होतं पण व्यवस्थित होतं. आणि पद्मिनी म्हणाली, आई का कुणास ठाऊक पण झोपच येत नाही आज. असं वाटतं की काहीतरी भयानक घडणार आहे, खूप चुकीचं, आणि उगीचच रुद्रची आठवण येते आणि असं वाटतंय की कोणीतरी माझी खूप आठवण काढतंय. आई म्हणाली, अगं रुद्रच आठवण काढत असेल, दुसरं कोण काढणार? त्याला फोन कर. तुझ्या ऑपरेशनच्या नादात आहे ना तो, म्हणून सारखा तुझा विषय काढत असेल. पद्मिनीने घड्याळात पाहिलं, 11:45 वाजले होते. ती म्हणाली, आई उशीर झाला आहे, मी उद्या सकाळी फोन करेन रुद्रला. आणि मग दोघीही झोपी गेल्या. आता सकाळी रुद्र पाणी आणायला गेला होता आणि त्याचा फोन वाजला. दामिनीनं पाहिलं, तर पद्मिनीताई असं लिहिलं होतं. आणि आता तिने पटकन फोन उचलला फार हक्कानं आणि उत्साहात म्हणाली, हॅलो, तुम्ही पद्मिनीताई बोलताय ना? पद्मिनीला तर तिचा आवाज ऐकून फार आश्चर्य वाटलं आणि ती म्हणाली, हो मी पद्मिनीच बोलते, पण तू कोण बोलतेस? एक मिनिट, तू दामिनी बोलतेस का? तिच्या तोंडून स्वतःचं नाव ऐकून दामिनी म्हणाली, तुम्हाला कसं माझं नाव माहीत? रुद्रनं सांगितलं का? काय म्हणाला तो माझ्याबद्दल तुमच्याशी? दामिनीला तर फारच घाई झाली होती बहुतेक तिला तिची नणंद बनवून घ्यायची. पद्मिनीला आता तिचं थोडं हसूच आलं आणि पद्मिनी म्हणाली, तू त्याच्या कंपनीत काम करतेस ना? त्या दिवशी तूच फोन केला होतास नाईट शिफ्टचं विचारायला, बरोबर? आणि रुद्र अजून कंपनीतच आहे होय? तुम्ही दोघेही नाईट शिफ्टला होता का? आता पद्मिनीला वाटत होतं की दामिनी त्याचा फोन उचलला म्हणजे ते कंपनीत असतील, शिफ्ट अजून संपली नसेल त्यांची. आणि दामिनीला आता सांगावं वाटत होतं की मी त्याच्याजवळच राहते एका घरात, पण रुद्र घरच्यांशी खोटं बोलला होता त्याच्या कामाविषयी, ते सगळंच उघड झालं असतं, म्हणून ती काहीच बोलली नाही. फक्त इतकंच म्हणाली, हो हो, आम्ही अजून ड्युटीवरच आहोत आणि रुद्र वॉशरूमला गेला आहे म्हणून मीच फोन उचलला, कारण तो तुमच्याविषयी माझ्याशी खूप बोलतो. आणि ताई, आपल्या दोघींच्या नावात किती साम्य आहे ना? आता तिचं नाव अस्पष्टसं पद्मिनीला आठवत होतं आणि असं वाटत होतं की ती तिला खूप जवळून ओळखते. सगळं असं धुसर धुसर आठवत होतं आणि दामिनीला सुद्धा काही आठवत वगैरे नव्हतं, पण पद्मिनीविषयी खूप आपुलकी वाटत होती. आणि दामिनी म्हणाली, ताई, आपण ना तुमच्या पायाचं लवकरात लवकर ऑपरेशन करूया, बघा तुम्ही खूप लवकर ठणठणीत बऱ्या व्हाल आणि तुम्ही खूप सुंदर आहात. आणि तिला शब्दात पकडत पद्मिनी म्हणाली, आपण म्हणजे कोण गं? कोण करणार माझ्या पायाचं ऑपरेशन? आणि आता दामिनीनं जीभ चावली. पद्मिनी थोडीशी गालात हसली. तिला तर दामिनी फार आवडली होती. मग इतक्यात रुद्रनं तिच्या हातात त्याचा फोन पाहिला आणि दामिनी म्हणाली, ताई रुद्र आला. आणि मग त्याच्याकडे फोन देते असं म्हणून तिने रुद्रकडे फोन दिला. आणि आता रुद्र तर चाटच पडला. दामिनी ताईला काय काय बोलून बसली काय माहीत असं त्याला वाटलं, कारण तिनं तर डंकाच पिटला होता ती आणि रुद्र लग्न करणार आहे म्हणून. मग ताई म्हणाली, रुद्र तुम्ही कधी करताय माझं ऑपरेशन? रुद्र म्हणाला, तुम्ही म्हणजे कोण आम्ही?
पद्मिनी म्हणाली, माझ्या पायाच्या ऑपरेशनचा विचार तुझ्या डोक्यात कोणी घातला रुद्र? ती आणि तू म्हणजे तुम्ही, असं म्हणून ताई हसायला लागली. आणि आता रुद्र गोंधळला आणि म्हणाला, ताई अगं मी करणार आहे तुझ्या पायाचं ऑपरेशन. बरं आज सकाळीच का फोन केलास? ती म्हणाली, रुद्र तू अजून कंपनीतच आहेस? नाईट ड्युटी संपली नाही? दामिनी फोन उचलला रे म्हणून म्हटलं. ती म्हणत होती की तुम्ही अजून तिथेच आहात. आता रुद्रनं सुद्धा थाप मारली आणि म्हणाला, हो आम्ही इथेच आहोत, आता निघालोय घरी आपल्या आपल्या, असं तो आवर्जून म्हणाला. आणि मग इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या आणि ताई म्हणाली, दामिनी खूपच बोलकी आहे रे. आणि रुद्रनं तिच्याकडे नाराजीच्या सुरात एक कटाक्ष टाकला आणि तिरस्कार आणि खोचकपणे म्हणाला, हो खूपच बोलकी आहे. आता काय काय सांगायचं तिचं, नको तिथं तोंड उघडते. आणि दामिनी त्याच्याकडे रुसून फुगून बघत होती, नाक फुगवून. आणि आता तिने रुद्रच्या हातातून फोन खेचूनच घेतला आणि म्हणाली, पद्मिनी ताई तुम्हीच सांगा, मी जास्त बोलते का? पद्मिनी म्हणाली, नाही ग, तू छान आहे बोलतेस. दामिनी म्हणाली, नाही ना मी जास्त बोलत, पण या मिरचीच्या ठेच्याला वाटतं की मी खूप बोलते आणि आता माझा धंदाच आहे बोलण्याचा, तर मी काय करू? पद्मिनी मिरचीचा ठेचा हे नाव ऐकून खूप हसली आणि म्हणाली, कसला धंदा ग? आणि आता दामिनी म्हणायला गेली की मी वकील आहे. इतक्यात रुद्रनं तिचं तोंड दाबलं आणि दामिनी नुसती ऊ ऊ करत होती. रुद्र तिला हळूच म्हणाला, ए बिंडोक, हे काय सांगतेस तू, तुला अक्कल आहे का काही? आणि दामिनीला तिची चूक लक्षात आली. तिने जीभ चावली आणि फोन रुद्रकडे देऊन टाकला. मग आणखीन थोडंसं बोलून रुद्रनं फोन ठेवून दिला आणि तिच्याकडे चिडून बघितलं फार रागात. आणि आता दामिनी कसनुसं तोंड करून उगीचच लाचारासारखं हसत होती, त्याच्याकडे बघत होती. आता तो फार रागावणार असं तिला वाटलं. मग रुद्र तिच्याकडे बघत बघत कमरेवर हात ठेवून म्हणाला, काय चुकलं माझं जर मी तुला नको तिथं नको ते बोलते असं म्हणालो तर? आता मी वकील आहे असं म्हणून पचकली असतीस ना? दामिनी म्हणाली, सॉरी हां, ते जरा चुकून झालं, पुन्हा असं होणार नाही. रुद्र जवळजवळ दात ओठ खाऊन तिच्या अंगावर जात म्हणाला, मी तशी वेळ येऊन देणारच नाही आणि खबरदार माझ्या फोनला हात लावशील तर. रुद्र तिला म्हणाला, तुला काय गरज होती फोन उचलायची? दामिनी म्हणाली, किती वेळ झालं वाजत होता, घरच्यांना काळजी वाटते लवकर फोन नाही घेतला तर, म्हणून उचलला. रुद्र म्हणाला, ते माझे घरचे आहेत, तुझ्या नाही. तू उगीचच काळजी दाखवू नकोस, तुझा आणि त्यांचा काही संबंध नाही, समजलं?
दामिनी हळूच म्हणाली, आता संबंध नाही पण पुन्हा येऊ शकतो ना, मग त्यांची काळजी करायला नको? आणि रुद्रने कठीण आहे सगळं असं म्हणून विषय सोडून दिला. आता 1-2 दिवस असेच गेले. आणि 2-3 दिवसांनी पावसाला सुरुवात झाली. या ऋतूतला हा पहिला पाऊस पडत होता, मुसळधार. आता दामिनीनं घराची खिडकी उघडली. त्या सरसर पावसाच्या पडणाऱ्या सरी पाहून नाचणाऱ्या मोरासारखं दामिनीचं मनसुद्धा नाचायला लागलं होतं. दामिनीला मोह आवरला नाही. भर दुपारीच असा पाऊस पडला आणि अंगाची होणारी लाही लाही थांबली. चराचर सृष्टी तृप्त होत होती, न्हावून निघत होती. झाडं वेली तृप्त होत होत्या, स्वच्छ अंघोळ करत होत्या. वर्षभर ढगांच्या प्रेमासाठी आसुसलेली धरणी सुद्धा शांत होत होती, कारण आज तो तिचा प्रियकर, तिचा वरुण राजा तिच्यावर बरसत होता. पण रुद्रच्या प्रेमासाठी आसुसलेली दामिनी अजूनही तहानलेलीच होती. धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हणून तिने तोंड मुरगळलं. तिची तहान रुद्र केव्हा मिटवणार होता काय माहीत. तो तिच्यावर केव्हा बरसणार याची ती वाट पाहत होती फार आतुरतेनं. तो तर तिच्याकडे नीट बघत सुद्धा नव्हता. पण दामिनी दरवाजा उघडून पावसात भिजायला गेलीच आणि मनसोक्त पावसाचा आनंद घेत होती. अचानक आलेल्या पावसाने सगळ्यांची धांदल उडाली होती. लोक इकडून तिकडून पळत होते. ना कोणाकडे छत्री ना रेनकोट, मिळेल तिथे आसऱ्याला उभा राहत होते पावसापासून वाचण्यासाठी. आणि ही मात्र वेडाबाई स्वतः पावसात येऊन भिजत होती, कारण ही प्रेमाची जादू होती रुद्रच्या. प्रेमात पडल्यावर असंच डोक्यावर पडल्यासारखं वागतात. <laughs> दामिनी म्हणते तसं न आवडणाऱ्या गोष्टीसुद्धा आवडू लागतात. सगळं करावंसं वाटतं. त्याची आठवण येत असताना अगदी कडू गोळीसुद्धा किंवा कडू कारलंसुद्धा खायला दिलं तरी गोडच लागतं. ज्याच्यावर रुसायचं त्याच्याच आठवणीत हसायचं, यालाच प्रेम म्हणतात. आता ती अशी भिजत होती त्याच्या आठवणीत. तिचा ड्रेस तिच्या अंगासोबत घट्ट चिकटला होता. तिची उभार छाती आणि नितंब स्पष्ट दिसत होते. कमनीय बांध्याची कंबर आणि तिचा देह पाहून आता ती या पाण्यातच आग लावेल की काय असं वाटत होतं. सगळे तिच्याकडे रोखून रोखून बघत होते. आणि आता इतक्यात त्या पडत्या पावसातच रुद्र आला. पण त्याच्या हातात छत्री होती. त्यानं येता येताच कुठून तरी ती मिळवली होती. रुद्रला पावसात भिजायला अजिबात आवडायचं नाही, पण त्याचा अंदाज बरोबर होता की बालिश दामिनी नक्कीच पावसात बाहेर निघणार. आता तो दामिनीला खूप चांगला ओळखायला लागला होता.
आणि मनातच म्हणाला, पाऊस आला की निघाली बेडकासारखी लगेच बाहेर आणि लागली भिजायला, वर्षभर आंघोळ न केल्यासारखी. त्यानं एक नजर टाकली तर सगळेजण तिच्याकडे डोळे फाडून बघत होते आणि तो दामिनीजवळ गेला. तिच्या अंगावर छत्री पकडली आणि आता अचानक पाऊस का बंद झाला म्हणून तिनं डोळे उघडले आणि वर पाहिलं तर समोर पाहते तर रुद्र. आता याच्यासारखा रोमॅन्टिक क्षण दुसरा कुठला असू शकतो? तिला आवडणारा तो एक पाऊस आणि ज्याच्यावर प्रेम करत होती तो एक रुद्र. आणि मग दामिनी तोंड वाकडं करत म्हणाली, रुद्र मला नको छत्री, तू जा बरं इथून, मला भिजायचं आहे. तो म्हणाला, दामिनी आधीची सर्दी तुझी गेलेली नाही, तू पटकन घरात चल बरं. नको ना रुद्र, मला भिजू दे ना, किती छान वाटतं बघ, तू पण ये, आपण दोघं मिळून भिजूयात. दामिनी बालिशपणा करू नकोस, मला पावसात भिजायला आवडत नाही, चल तू आता. रुद्र मला भिजू दे, शॉवर पण नाही इथं, पाऊस नसला तर शॉवर खाली भिजून तरी आनंद घेता येतो मला, आणि आता इथे खूप भिजावंसं वाटतंय मला, प्लीज रुद्र. ती त्याच्या विनवण्या करत होती. तो मात्र ऐकत नव्हता आणि तीही ऐकत नव्हती. त्यानं तिचा हात पकडला आणि तिच्या हातात छत्री दिली. आता एकाच छत्रीत दोघेही खूप जवळजवळ उभा होते. दामिनीचे भिजलेले केस तिच्या चेहऱ्यावर आले होते. ओठांचा ओरिजिनल गुलाबी रंग, ते ओठ भिजून भिजून थोडेसे शहारून आले होते आणि त्याच्याजवळ असल्याने तिची धपापणारी छाती त्याला स्पष्ट जाणवत होती. आणि आता रुद्रच्या अंगामध्ये आग लागली होती. त्यानं काही क्षण तिच्या त्या ओठांकडे पाहिलं आणि रुद्रनं त्याच्या ओठांवरून जीभ फिरवली. इतक्या थंड वातावरणात आणि बाहेर धोधो पाऊस पडत असतानाही रुद्रचा घसा मात्र कोरडा पडला होता आणि त्यानं तिची ती कातील जवानी पाहून एक आवंढा गिळला. दामिनी त्याच्याकडे आसुसलेल्या नजरेनं बघत होती. नजरेनंच त्याला आव्हान देत होती आणि तो तिची शिकार करण्याच्या पवित्र्यात होता.